शेतकरी बंधूंनो राम राम. काय झालं माहिती का, हे आठ हजार पाच जातीचा ऊस आहे. दोन्ही सरीच्या मधलं अंतर आहे बघा पाच फूट. आता समजा पहिल्या वर्षी नाही पण दुसऱ्या वर्षी खोडव्यामध्ये काय व्हायले, कानी कुठं मोठं व्हायली, दुसऱ्या वर्षी व्हायली, तिसऱ्या वर्षी व्हायली. आणि कानीनं काय होतं माहिती का, समजा आपण त्याचा नाही जर बंदोबस्त केला तर ती कानी वाढत जाते आणि वाढत जाऊन पुन्हा त्या कानीचं काय होतं माहिती का, ऊस बनत नाही काय नाही. आणि आपल्या जमिनीमधले जे ऊसाला समजा ऊसायोग्य जे अन्नद्रव्ये जमिनीमधून जे उचलायचेत का, मग ते बी उचलायला हे कानी काही खाऊन घेते. मग ते ऊसाला जे अन्नद्रव्य जायचेत का त्याच्यामध्ये ही वाटेकरी होती. तर त्याला काय करायचं, एक उपाय मी तुम्हाला सांगतो बिनखर्ची, लय मोठ्या खर्चामध्ये पडायचं नाही काय नाही, आणि लय मोठा त्याचा ताण बी घ्यायचा नाही. कारण कशामुळं माहिती का, कोणती जरी ऊसाची जात जरी असली तर कानी व्हायची म्हणलं का कानी होती. आता त्याच्या मागं होती कशामुळं, त्याच्या मागं दोन तीन कारणं असू शकते. तर एक तर म्हणजे कोयता, समजा हे कोयते जे आपले ते येतात का ते दुसऱ्या कान्यावर कुठंतरी पाड्याला कोयता म्हणा, अगर समजा तिकून भरून आलेला उष्टा कोयता इथं आपल्या उसावर पडला त्याच्यामुळं बी होऊ शकते. नांगरीत असताना समजा नांगराने दुसरीकडे कुठंतरी कानीला लागलेला असला समजा रस, तेच तर आपला नांगर आपल्या ह्याच्यामध्ये आला कशात, आपल्या फळामध्ये, तर त्याची बी कानी होऊ शकते. आणि ज्यावेळेस आपण ऊस लावतो का त्यावेळेस एखादी पेरी म्हणा कानीची समजा सापडली तर त्याच्यामुळे बी कानी होऊ शकते. आता कानी असती कशी, मी तुम्हाला काय करतो थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. आता हे जे बेट आहे का, हे बेट तुम्ही पाहू शकता, तर हे कानीचं बेट आहे. आता आजूबाजूला ह्याच्या कुठंच ऊस नाहीत बघा, पण इथं ऊस आहेत. आणि हे पुढे पुढे चलून काय होतंय, हे बघा, हे हे नांग आहे का ह्याचा, हे वाळलेलं, ह्याच्यामध्ये काळं असतंय, ह्याच्यामध्ये आतमध्ये काळं निघत आहे. ह्याचे काय ऊस बनत नाहीत काय नाहीत काय नाहीत. हां, ह्या बघा, हे हे तर हे बेट आहे का, हे तुम्ही असं हसडून काढू शकतात, हसडून काढू शकतात. ह्या बघा लगेच ह्याला एक पिल्लू आहे, हे झाले दोन ऊसं, हसडून काढू शकतात. नाही तर आपल्यापाशी पानकुदळ आहे, ह्या बघा हे पानकुदळीच्या साहाय्याने काढू शकतात. आपलं काम काय सुरू आहे माहिती का, आता संध्याकाळची आता सुट्टीचा टाईम झाला आहे, साडेसहा वाजले, तर आपण ह्याच्यामध्ये गवत बघत होतो. गवत बी हेच गवत उगाले बघा, ह्या बघा हे हे गवत उगाले, नाही तर दुसरं कोणचं गवत नाही काय नाही, हेच गवत आहे. आणि एक तर हे बघा ह्याला गोंधन म्हणतात, ह्याला ह्याला गोंधन म्हणतात. आणि ह्या गवताला बहुतेक मला वाटतं बिलाईत म्हणतात, मला काय पक्कं माहीत नाही. एक तर हे गवत आहे का, हे म्हणजे आपली पालकाची भाजी, पालकाच्या भाजीसारखं गवत आहे बघा, हे हेच गवत आहे, बाकी जास्त काही नाही. थोडा उशीर झाला बघायला, त्याच्यामुळे खूप वाढ आहे.
तर बघत असताना अशी कानी जर सापडली का तर कुदळ ह्या बघा, ही सोबत बघू शकतात. कुदळीनं मी त्याला डायरेक्ट खांदून घेतोय. एवढ्या वेळेस ठोयची पाय दुसरी वेळेस आहे गवत बघायची, पहिल्या वेळेस होती, आता दुसऱ्या वेळेस बी आहे. आणि दुसरे गवत आहे बघा, मागं मी एक दोन वेळेस सांगितले तुम्हाला, बाजरीवाणी वाढत आहे बघा, लय बेकार. बी पडले की पुन्हा उगायले आणि ऊसामध्ये भलतं व्हायले. आता ही कानी कानी बघा तुम्हाला सांगतो, आता हिला फुटवा. हां, ते दोन अगोदर काढ्या, तीन चार पाच सहा, उपटूनच काढतो. हां, हे बघा ही एक सात, ही बारका एक आठ, हे बघा ही एक नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस. हे बघा याला बाजूलाच घेतला. हा बघा बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस ऊस आहेत. हां, आता ही एक जुमडा आहे एकोणतीसाचा. हे बघा हे ऊस एकोणतीस ऊस. हा, आता मला तुम्ही सांगा, ऊसाचं गणित आहे, एका स्क्वेअर फुटाला एक ऊस जगला पाहिजे. कारण एका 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 स्क्वेअर फुटामध्ये त्याला अन्नद्रव्य, त्याला मोकळी हवा, त्याला मोकळा सूर्यप्रकाश, म्हणजे ते प्रकाश संश्लेषण क्रिया करायला त्याच्यामध्ये हरितद्रव्य असते, त्याच्या साहाय्याने ते एकदम योग्य आहे. मग एकरी समजा त्रेचाळीस हजार पाचशे सुट साठ ऊसं पाहिजे. तर असं जर पाच फुटामध्ये दहा दहा फूट रान जर बघितलं तर पन्नास ऊसं भरले पाहिजे. आता एका जागेवर जर इतके ऊसं आले, उघड उघड हिशेब आहे, एकोणतीस ऊसं भरले. हां, आता बारीक बारीक आता कॅमेरा धराय आपल्यापाशी कोण नाही, नाही तर बारीक बारीक ऊस एखादा समजा तीस बी असू शकते आणि एकतीस बी असू शकते. आता हे ऊस बघा, हे किती बारीक आहे, असा माझ्याकडून उकला असेल, नाही जरी उकला तर एकोणतीस ऊस कवा जगतेन व हे ऊस, आणि काय खातेन आणि कवा मोठाले होतेन. हे ऊस शंभर टक्के मोठाले होऊन मरणार आहेत, नाही मरले तरी फुकटचा अन्नद्रव्य खाणार आहेत, जमिनीमधला आपला ओलावा कमी करणार आहे. त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगतो, लय मोठा ताण घ्यायचा नाही, काय नाही, हा सोडून बी निघती, नाही तर पायाखाली दाबून मोडून बी जमते, नाही तर कती ठेवा, कतीच्या ठाय साह्याने काढा, नाही तर कुदळ ठेवा, कुदळीच्या साह्याने काढा. चालता फिरता चालता फिरता जसं दिसन तसं उपटून टाकायचं. मग आपला जे प्लॉट आहे का, आता हे आपला तीन एकरचा प्लॉट आहे, कानीमुक्त प्लॉट होते आणि भविष्यामध्ये कसलेच ऊस राहत नाहीत. आता हे गेल्याच्या नंतर किती पटांगण झालं इथं, मग हे ऊस बी पोसत येतं आणि काहीच राहत नाही. गेल्या वर्षी काय झालं होतं माहिती का, हे जी पद्धत आहे का, ही पद्धत मला उशिरा माहीत झाली. तर ढोकशे इतकाल्या ऊसामध्ये त्या कानीला ते वरचे कणसं येतात का काळे काळे, आता मी तुम्हाला दाखविले, तेवढ्याले झालेले ह्याच्यात मी उपटून टाकलं होतं आणि सरीमध्ये मग ते पडून त्याचा बी खत तयार झाला होता. ते काय आपल्याच्यानं बाहेर नेणं झालं नाही, काय नाही. आणि जर पुन्हा एक गोष्ट सांगायची राहिली, जर तुमच्यापाशी जर जनावरं असतील का, लयच आवडीनं खाते त्याला, जरूर तुम्ही त्यांना टाकून बघा अवश्य. आता माझ्याच्यानं काय नेणं होत नाही, काय नाही, काम खूप आहे मागं, मला हेच काम आवरायचं पडतं आहे. तर शेतकरी बंधूंनो, ही माहिती तिकून मी पाच सहा काकऱ्या केल्यात नीट, तर तिकडे एक दोन जागा भेटलं होतं, तर त्याच्यामुळं मला वाटत होतं एकदा एकदा ह्याचा ह्याचा व्हिडिओ बनवावं आणि आपल्या शेतकरी बांधवाला सांगावं. तर शेतकरी बंधूंनो, माहिती कसं काय वाटली कमेंट जरूर करा. तुम्हाला जर असे व्हिडिओ बघायला आवडत असतील, शेतकरी असताना, तर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करू शकतात, सबस्क्रायबर करू शकतात आणि शेअर बी करू शकतात. तर बंधूंनो, थांबतो आता, लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्या, संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.